नमस्कार, मी सीमा पाटील, Sugran Seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत आळूची वडी. महाराष्ट्रामध्ये अळूच्या वडीला खूप महत्त्व आहे. कोणत्याही समारंभाला, सणासुदीला किंवा कोणत्याही उत्सवाला पानामध्ये आळूची वडी असतेच असते. तिचा आंबट गोड रुचकरपणा आणि तोंडात टाकताच विरघळणारा कुरकुरीतपणा या तिच्या वैशिष्ट्यामुळेच तिला हे महत्त्व प्राप्त झालं आहे. आज आपण कुरकुरीत आणि रूचकर आळूची वडी करणार आहोत. सुरुवात करूया. आळूची वडी करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. ही अळूच्या वडीची पानं घेतली आहेत, एक जुडी घेतली आहे मी ती, दोन वाट्या बेसन, दोन चमचे तांदळाचं पीठ आहे, चिंच आहे, तेल, हिंग, मीठ, तीळ आहेत, धणा पावडर, जिरा पावडर, हळद, लाल तिखट, गरम मसाला, गूळ आहे आणि हा ओवा आहे. वडी करण्यासाठी ना प्रथम ही पानं आहेत ना ती मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहेत. आता ना प्रथम आपण तिची ना मागची जी शिरा आहेत ना या जरा जाड असतात त्या आपण आधी काढून घेऊया, नाहीतर ना आपले वडीचा उंडा आहे ना तो फाटण्याची शक्यता असते. जाड असतं ना हे काढायचं आपण. सगळ्या पानांचं आपण मागचं हे जाड शिरा काढून घेऊया. या वडीची पानं आहेत ना ती भाजीच्या पानांपेक्षा वेगळी असतात. ही बघा, पा आपला जो बाण असतो ना धनुष्यबाणांमधला बाण, तर बाणाच्या आकाराची ही पानं असतात आणि थोडी काळसर असतात. वडीच्या पानांपेक्षा ही वडीची पानं थोडी काळसर असतात. ही वडीची पानं ओळखण्याची खूण आहे. आता शिरा आपल्या सगळ्या पानांच्या काढून झाल्यात आणि मी ही पानं धुतानाच त्याचे देठ, मागची देठ असतात ना ती मी काढून घेतलेली आहेत. ही भाजीमध्ये आपण वापरू लागतो. की देठ काढून घेतलेली आहे, जी जाड होती ना ती काढून घेतली. आता ना काय करायचं माहितीये, लाटण्याने उरलेली जी देठं आहेत ना ती पण सपाट करायची, जेणेकरून आपला वडीचा उंडा फाटणार नाही. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे आपली वडी छान अशी म्हणजे उंडा आहे छान असं बांधीव होतो, तो सुटत नाही.
हे कसं फ्लॅट आहे ना तसंच हे पण फ्लॅट करून घ्यायचं. बघा, प्रत्येक पानावरती आपण असं लाटणं फिरून घ्यायचं. आता ना आपण ही चिंच घेतली आहे ना त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून ठेवूया, म्हणजे तिचा कोळ निघायला आपल्याला सोपं पडेल. आणि ह्याच्यामध्येच गूळ पण घालूया, म्हणजे पाण्यामध्ये चिंच आणि गूळ दोन्ही विरघळेल. आपली पानं तयार आहेत. आता पानाला लावण्यासाठी मिश्रण आपण तयार करून घेऊया. प्रथम बेसन घालूया, दोन वाटी घेतलेले आहे ते बेसन घालूया याच्यात. तांदळाचं पीठ आहे दोन चमचे, धणा पावडर, जिरा पावडर, हळद, लाल तिखट, गरम मसाला, तीळ आणि हा ओवा घेतलेला आहे मी, थोडा मळून तो घालायचा. दोन चमचे तेल घालूया बाइंडिंगसाठी. अर्धा चमचा हिंग घालते आणि छोटा अर्धा चमचा मी हे मीठ घालते. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार स्वादानुसार तुम्ही घाला. आपले हे कोरडे पदार्थ आपण मिक्स करून घेतले आहेत चांगले. आता हे चिंच आणि गूळ पाण्यामध्ये भिजवून पाच मिनिटे झाली, आता त्याचा कोळ काढूया आपण. आणि आपण हा कोळ आधी घालणार आहोत आणि मग लागेल तसं पाणी घालणार आहोत. काही जण फक्त चिंचा घालतात, गूळ घालत नाही वडीमध्ये. तुम्हाला जर वडीमध्ये गूळ आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी हरकत नाही, पण तुम्ही गूळ घातलात ना तर तुमची वडी आंबट, गोड, तिखट अशी एकदम रूचकर होते. त्यामुळे थोडा तरी गूळ तुम्ही घालाच. आता थोडं थोडं पाणी घालायचे, एकदम जास्त पाणी एका वेळेला नाही घालायचं.
आणि असं सरसरीत पीठ भिजवायचे आपल्याला, भजीसारखं. एकदम पातळ पीठ करायचं नाही, नाही तर मग ते ना पानांमधून बाहेर येईल ना, म्हणून मध्यम करायचं, जरासं सरसरीत. भजीचं पीठ कसं करतो आपण तसंच करायचं. पीठ भिजवून झालेलं आहे. आता एक दोन मिनिटं फक्त आपण ते झाकून ठेवूया आणि मग आपल्या पानांना लावायला घेऊया. आपली ही पानं आहेत ना ती आधी आपण सर्वात मोठं पान आधी, नंतर लहान लहान अशी करत आधी लावूनच घेऊया. म्हणजे ना आपला उंडा छान होईल असं आणि घट्ट होईल तो, असं पानं बाहेर येणार नाही त्याची. बाजूला ठेवूया आता. आणि हे सर्वात मोठं पान आहे ते आधी आपण घेऊया. हे जे आपण तयार केलेलं मिश्रण हे पानाला सगळीकडे लागलं पाहिजे, म्हणजे कुठचीही जागा सोडायची नाही, सगळ्या पानाला बरोबर लावून घ्यायचं. आणि पातळ लेअर का, एकदम जास्त भरपूर असं पीठ लावायचं नाही, म्हणजे जाड जाड नाही लावायचं. पीठ लावायचं पण जाड जाड नाही लावायचं. ते जाड जाड लावलं की मग पीठ पीठ लागतं, वडीची म्हणजे पानांची चवच लागत नाही. आणि आता सगळे लावून झाले ना की असा हात फिरवायचा, म्हणजे आपली बोटं उमटत नाही त्याच्यावर वडीवर. आता त्याच्यावरती दुसरं पान ठेवायचं आणि दुसरं पान उलटं ठेवायचं, पहिल्या पानाच्या उलट्या दिशेने दुसरं पान ठेवायचं. त्याला पण सगळीकडे लावून घेऊया.
आता माझी पानं थोडी टेबलावर पडतायत, पण मी टेबल स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता तिसरं परत त्याच्या उलट्या दिशेने लावायचं. सगळ्या पानांना आपलं मिश्रण लावून झालेलं आहे. आता काय करायचं, हे बाजूची कडा आहे ना ती दुमडायची दोन्ही बाजू थोडी दुमडायची आणि त्याच्यावरती पुन्हा लावायचं हे मिश्रण. म्हणजे जेव्हा आपण बांधून उंडा करणार ना तेव्हा तो असा घट्ट राहील, सुटणार नाही. म्हणून त्यासाठी हे मिश्रण बाजूच्या कडांना पण लावायचं. आता या खालच्या कडा आहेत ना त्या सुद्धा आपण तशाच करून घेणार आहोत. दुमडून घ्यायच्या आणि मग त्याच्यावरती मिश्रण लावायचं. ह्या बाजूचं पण करायचं. वरच्या ज्या कडा आहेत मोकळ्या त्या पण आत घेऊन त्याच्यावरती मिश्रण लावायचं. आता हे सगळीकडे आपलं मिश्रण लावून झालेलं आहे पानांना. आता त्याचा रोल करायचा. एकदम गच्च आवळून करायचा नाही, हलक्या हाताने करायचा. पण त्यातलं जे आपण मिश्रण लावलंय ते बाहेर येता कामा नये, याची आपण ती काळजी मात्र घेतली पाहिजे.
उंडा आपला तयार आहे. असा एकदम गच्च केला ना की त्याच्या जे लेयर्स येतात ना आपल्या वडीचे ते दिसत नाहीत, म्हणून एकदम गच्च असा आवळून नाही बांधायचं, हलक्या हाताने बांधायचा तो उंडा. आणि तुम्हाला अगदी भीती वाटतच असेल एवढं सगळं करूनही उंडा सुटला तर, तर मी एक ही लवंग आहे, लवंग घेतली आहे, ही लवंग अशी खोचते एक इकडे, म्हणजे आपला उंडा सुटणारच नाही. उंडा वाफवण्यासाठी ना मी मध्यम आचेवरती हे मोठं भांडे ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवून त्याच्यामध्ये गाडा ठेवलाय. आता ह्या प्लेटमध्ये थोडंसं तेल घालूया आणि ते प्लेटभर पसरवूया, कारण आपण ह्याच्यावरती उंडा ठेवणार आहोत. तर तो उंडा या डिशला चिटकू नये म्हणून आपण तेल लावले. आणि आपला हा तयार झालेला उंडा आता ह्याच्यावर ठेवूया आणि वरून झाकण ठेवूया. आता हे मध्यम आचेवरती साधारण वीस मिनिटं आपण हा उंडा वाफवून घेणार आहोत. आपला उंडा आता छान थंड झालेला आहे. आता त्याच्या आपण वड्या पाडूया. आधी या आपण ज्या लवंगा टोचल्या होत्या ना त्या काढूया. आधी ना बाजूच्या ज्या आहेत ना त्या आपण काढूया. वड्या कशा कापायच्या तर सरळ सुरी आतमध्ये न्यायची. आपल्या सगळ्या वड्या करून झाल्या आहेत. वरून थोडे थोडे आपण आता हे तीळ आहे ते वड्यांवरती घालणार आहोत. या वड्या आपण आता शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी ना मध्यम गॅसवरती हे एक पॅन ठेवले आणि ते पॅन तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं तेल घालूया आणि ते छान पसरून घेऊया तेल. आणि या तयार केलेल्या ज्या वड्या आहेत त्याच्यावरती ठेवूया. छान खरपूस भाजून घ्यायच्या या.
वडे आपण दोन्ही बाजूने छान खरपूस करून घेतले आहेत आणि वरती थोडे डेकोरेशनसाठी तीळ ठेवलेले आहेत. च्या वड्या छान खरपूस दोन्ही बाजूने भाजून झालेल्या आहेत. आता आपण त्या काढूया. सुंदर झाल्यात ना आपल्या वड्या आणि वड्यांना छान खरपूस रंग आलेला आहे बघा आपल्या. आता हा दुसरा घाणा पण मी करून घेते. खरपूस तळलेल्या कुरकुरीत आळूच्या वड्या आपल्या तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.